आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. समुद्रकिनाऱ्यावर थरारक दृश्य, पर्यटकांची भरधाव स्टंटबाजी, जीवितहानीचा धोका. दापोली तालुक्यातील हर्णे समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांचं धडाकेबाज कार स्टंटबाजीचे धक्कादायक दृश्य समोर आलंय. कार रेसिंग आणि स्टंट करताना भर समुद्रात गाड्या वेगाने फिरताना आणि एकमेकांभोवती फेऱ्या मारताना पाहायला मिळतात. ही गाडी मारुती स्विफ्ट डिझायर असून MH 12 tourist permit गाडी आहे. याआधी कर्दे बीचवर या थार गाडीचा अपघात झाल्यानंतर आता हर्णे समुद्र किनाऱ्यावरही अशा धोकादायक प्रकाराची नोंद झाली आहे. पर्यटक वेगात समुद्राच्या पाण्यात गाडी चालवत असून जीवितहानी होण्याची धोका भीती वर्तवली जाते आहे. स्थानिक नागरिक आणि पर्यटक या प्रकारामुळे चिंतेत आहेत. पोलीस आणि प्रशासनानं तत्परतेनं कारवाई न केल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं तज्ज्ञांचं मत आहे. नागरिकांनी अशा प्रकारच्या असावध वर्तनावर नियंत्रण ठेवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.